मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग 8वा. मागील भागात खुशीला एकटक पाहत एक एक पाऊल पुढे टाकत करण तिच्यासमोर येऊन उभा राहिला. आता पुढे काही बोलायचं होतं का? तिच्या चेहऱ्यावरचे भाव टिपत त्यांनी तिला विचारलं. हो, म्हणजे नाही, काही नाही. ते कॉपी द्यायला आले होते. अडखळत कसे तरी शब्द ओठून फुटले. त्याची ती स्थिरावलेली नजर तिला काही सुचू देत नव्हती. हं, बरं झालं आलीस. आम्ही बोलवणारच होतो. काही महत्वाचं बोलायचं होतं. ए बस. करण शांतपणे सोफ्याकडे वळत म्हणाला. तीही काहीही विचार न करता त्याच्या मागे गेली आणि तो बसला तशी त्याच्या शेजारच्या खुर्चीत जाऊन बसली. विषयाला कुठून सुरुवात करावी या विचारातच त्यांचे 2 मिनिट शांततेत गेले. कॉपी राहिली तुमची, मी आणते. खुशी जागीच उठत शांतता भंग करत म्हणाली. नको, तू बस, आम्ही घेतो. म्हणतच करण जाग्यावरून उठला आणि टेबलजवळ येऊन कॉपी आणि 2 फाईल हातात उचलून पुन्हा जागी येऊन बसला. खुशी, त्याने आवाज दिला तसं तिने नजर वर करून त्याला पाहिलं. आज सकाळपासून पहिल्यांदा त्यांच्या तोंडून तिचं नाव ऐकलं होतं तिने. आपलं नाव इतकं स्पेशल आहे हे आत्ता जाणवलं होतं तिला. हं, तिने होकार भरला तसं त्याने बोलायला सुरुवात केली. खुशी, आपल्या दोघांनाही माहितीये हे लग्न कोणत्या परिस्थितीत आणि कसं झालं. त्यात ना तुझा दोष होता ना माझा. दोघांनी फक्त समोर येईल ती परिस्थिती स्वीकारली. मला माहितीये तुझ्या मनात खूप सारे प्रश्न आहेत ज्याचे उत्तर तुला अजूनही मिळालेली नाही. त्यासाठीच तुला इथे बोलवलं. मला नाही माहीत तुझी या लग्नामागची काय कारण आहेत, पण मी हे लग्न फक्त कुणाला तरी न्याय मिळावा म्हणून केलं आहे. भूतकाळातील घडलेली चूक सुधारता यावी किंवा तिचं प्रायश्चित म्हणून फक्त स्वीकारलेलं हे लग्न आहे. यात मला कोणतीही जबरदस्ती केली नाही. मी मनापासून हे लग्न करायचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे तो विचार डोक्यातून काढून टाक की तुला उपकार म्हणून किंवा नाईलाज म्हणून कुणी स्वीकारलंय. तसं अजिबात नाही. मला नाही माहीत हे लग्न मी कसं निभावणार आहे, पण मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न करेन हा विश्वास बाळगतो. हां, थोडा वेळ लागेल, पण प्रयत्न नक्की करेन. तूही तुला हवा तेवढा वेळ घे. या नात्याला कसलीही जबरदस्ती किंवा दिखावा नसावा इतकंच वाटतं, म्हणून हे सगळं तुला सांगावं असं वाटलं. खुशी, मला कोणतीही लपवाछपवी करायचं आवडत नाही आणि ती कुणी केलेली देखील सहन होत नाही. हे तुझ्यासाठी.
करणने दोन फाईल तिच्या हातात टेकवल्या. इतका वेळ गंभीरपणे त्याला ऐकणारी ती फाईल पाहून त्याला गोंधळून पाहू लागली. तिचा तो चेहरा पाहून पुन्हा त्यानेच बोलायला सुरुवात केली. ही माझी पर्सनल फाईल आहे. यात माझा बायोडेटा, माझी सर्टिफिकेट, माझी मेडिकल हिस्टरी, मी काय काम करतो अशी सगळी माहिती आहे. तुला सगळं माहीत असावं याकरता हे देतोय. यातून तुला तुझी थोडीफार उत्तरं पण मिळतील. माहितीये हे थोडं विचित्र आहे. ही सगळी माहिती लग्न ठरण्याच्या आधी पाहिली जाते. पण असो, 21व्या शतकातील कदाचित आपण पहिले असे कपल असू, लग्न आधी आणि एकमेकांची माहिती नंतर घेतोय. करणने हलकं हसत वातावरण थोडं हलकं केलं. ही दुसरी फाईल आहे. प्रॉपर्टी पेपर आहेत ह्यात. ही वाचून कोणतंही गैरसमज करून घेऊ नकोस. दादाने भविष्याचा विचार करत आमच्या सगळ्यांसाठी काही तरतुदी करून ठेवल्या आहेत. याचाच हा भाग आहे. घरच्या स्त्रीने आर्थिकदृष्ट्या सक्षम असावं हेच या मागचं उद्दिष्ट आहे. आजपासून तुलाही सगळं माहीत असायला हवं. नीट वाचून तू पण सही करावी असं आम्हाला वाटतं. दोन्ही हातात फाईल पकडून खुशी चकित होऊन त्याला पाहत होती. इतकं स्पष्ट आणि निथळपणे सगळ्याचा उलगडा त्याने तिच्यासमोर केला होता. मनातून खरोखरच त्याचा हेवा वाटत होता. सकाळपासून नशिबाला कोसणारी ती त्याचा खरेपणा पाहत नशिबाचे मनोमन आभार मानत होती. आपल्या हातातली प्रॉपर्टीची फाईल न बघताच तिने पुन्हा त्याच्यासमोर ठेवली. मला फक्त ही हवीये, ती नको. आपल्या हातातली त्याची पर्सनल फाईल दाखवत ती म्हणाली. खरंतर thank you हा खूप छोटा शब्द आहे, पण तरीही thank you. Thanks for everything. माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. त्याची गरज मला नाही. खुशी त्याच्यासमोर पडलेल्या फाईलकडे एक नजर टाकत जागची उठली. संपत्तीची फाईल जपण्यापेक्षा मला माणसांची संपत्ती जपायला जास्त आवडेल. तिने हसतच त्याला पाहिलं आणि रूमबाहेर पडली. तोही आनंदून जाताना तिला पाहत होता. जणू त्या एका वाक्यात त्याच्या नात्याचं सार सांगून ती चालली होती. सुनीता, झाली का नाही जेवणाची तयारी? काय बेत केलाय आज? मस्त घमघमाट सुटलाय. नक्कीच लेकाच्या आवडीचं केलं असणार सगळं. आता आम्हाला कोण विचारतंय म्हणा. आम्ही आपलं पिकलं पान. जेवणाची वेळ झाली तसं दादा डायनिंग टेबल जवळ आत काम करणाऱ्या माईंना पाहत म्हणाले, हो, माझ्या लेकाच्या आवडीचं केलंय सगळं. लग्न नाही तर नाही, निदान वरमाई म्हणून दोघांना माझ्या हातचं गोडधोड खायला घालून तरी समाधान मानते. माई आतून म्हणाल्या, अरे वा, हे बेस्ट केलं बघ तू, म्हणजे आज गोडधोड मिळणार तर. आजोबा, माझी फेवरेट बासुंदी पण केली आजीमाईंनी आणि गोपूमामाचे पापल पण केला. तुम्हाला नाही, तुम्हाला नाही. दादांच्या शेजारच्या खुर्चीवर उभी राहून आर्या टाळ्या वाजत नाचत बोलत होती. मी पण खाणार, तू माझी परी आहेस ना? मी पण खाणार, तू माझी परी राणी आहेस ना? मग मला शेअर नाही करणार तुझी बासुंदी? मला गुपचूप फक्त 2 स्पून दे हा. माई आजीला नको सांगू आपलं सिक्रेट. दादा हळू आवाजात तिला बोलत होते. नो आजोबा, नो चिटिंग. मला डॉक्टर काका ओरडतील ना. मी नाही खायचं गोल. मग तुम्हाला टुच्चू करायला लागेल. मग माई आजी लढेल ना. नका खाऊ तुम्ही माझी बासुंदी. तुम्ही चूप प्या चूप. ते छान छान असतं. बरोबर शोभते ग राजकारण्याची नात. आवळा दाखवून कवळा खायला घालते. दादा हसत म्हणाले तशी आर्या हसून जोरजोरात उड्या मारून हसू लागली. आर्या, हळू पडशील, खाली बस बरं. गायत्रीने तिला खाली बसवलं. समोर बसलेले सगळे तिची गंमत पाहून हसत होते. टेबलच्या एका टोकाला रंजक्का तर दुसऱ्या टोकाला दादासाहेब बसले होते. अक्कांच्या उजव्या बाजूला गोपू, त्यांच्या शेजारी गायत्री आणि तिच्या शेजारी आर्या सगळे गप्पा करत बसले होते. नवली मामी आली, नवली मामी आली. समोरून खुशीला येताना पाहिलं तशी आर्या खुर्चीतून उतरून पळत तिच्या पायाला जाऊन बिलगली. खुशी पण हसून तिला खाली पाहत होती. तेवढ्यात खुशीच्या मागे पळत आलेला गोपू पण टाळ्या वाजवून नवली मामी, नवली मामी करत तिच्या गळ्यात जाऊन तिला बिलगला. हे सगळं इतकं अचानक घडलं की तिला काही क्षण कळलंच नाही. पण जेव्हा तिने नीट पाहिलं तेव्हा त्याला असं गळ्यात पडलेलं पाहून खूपच अवघडल्यासारखं आणि अस्वस्थ वाटलं. ती मागे सगळ्यांना पाहून ओशाळून त्याला बाजूला करत होती, पण तो तसाच तिला घट्ट पकडून मामी मामी करत होता. किचनमधून बाहेर येत असलेल्या माईंनी ते पाहिलं तशा त्या तिच्या दिशेने निघाल्या की तेवढ्यात गोपू, सोड तिला. मागून करणने त्याला तसं पाहून जोरदार आवाज दिला. खुशीच्या मागे उभं राहून करणने त्याचे हात तिच्या गळ्यातून सोडवले. आवाजाने भेदरून गोपू तिच्यापासून बाजूला झाला तशी ती घाबरून चटकन करणच्या मागे जाऊन उभी राहिली.
तो असा अचानक जवळ आल्याने क्षणभर खूप विचित्र वाटला तो स्पर्श. पण त्याची मानसिक स्थिती पाहता तिला त्याच्यासोबत सक्तीने वागणंही बरोबर वाटत नाही. आणि समोर रंजका देखील बसल्या होत्या, त्यामुळे तोंडून शब्द फुटला नाही. तुला किती वेळा सांगितले सगळ्यांशी लांबून बोलायचं म्हणून. आणि ती मामी नाहीये, तुझी वहिनी आहे. करण दोघांच्या मध्ये उभा राहत थोड्या मोठ्या आवाजात बोलला. तसं आर्या घाबरून गायत्रीकडे पळाली. इंद्रा, माईने आवाज दिला तसं त्यांनी समोर पाहिलं तर सगळे त्यालाच पाहत होते. माईने नजरेनेच रंजकाकडे इशारा करत त्याला शांत राहायला सांगितलं. तसे त्यांनी स्वतःला शांत केलं आणि गोपूला जवळ घेतलं. सॉरी गोपू. त्याचा घाबरलेला चेहरा पाहून त्यांनी त्याला शांत केलं आणि बोलू लागला, गोपू, तू गुड बॉय आहेस ना? आता तू शाळेत पण जातोस आणि तूच म्हणतो ना आर्या छोटी आहे, तू मोठा झाला आहे. मग सांग बरं, टीचरने तुला काय शिकवलंय कीप डिस्टन्सच्या सेशनला? त्याचा शांत स्वर ऐकून गोपू पण लगेच विसरून गेला. हो हो कलंदा, मी आता मोठा झालो मोठा. टीचरने मला शिकवलं की do not touch any person without their permission, specially girls, because they are sensitive, so always keep distance. Gopu सगळं आठवून आठवून अडखळत त्याला नीट सांगत होता. Okay, good boy. तू टीचरने सांगितलेलं ऐकलं नाही ना, म्हणून मग मी तुला वरडलो. ती नवीन आहे ना आपल्याकडे. तू गुड बॉय सारखा वागला तर ती तुझी पण फ्रेंड होणार, नाहीतर तिला वाटेल तू बॅड बॉय आहेस. करण त्याला नीट समजावून सांगत होता. नाही नाही कलनदादा, मी गुड बॉय आहे. मी सगळं ऐकतोय टीचरचं. मी गुड बॉय आहे. Good boy. Gopu टाळ्या वाजवत पुन्हा खुर्चीत येऊन बसला. करणनी समोर सगळ्यांना एक नजर पाहत निश्वास सोडला आणि मागे उभ्या खुशीकडे नजर वळवली. तशी दोघांची नजरानजर झाली. ती अजून पण थोडी अस्वस्थ दिसत होती. चला चला सुनीता, नीलू, वाढा पटापट, खूप भूक लागली आहे. तुम्ही दोघं पण या बसा, आज तुमचा मान आहे. दादांनी करणकडे पाहून आवाज दिला. तसे सगळे पूर्ववत होत जेवणासाठी बसले. दादांनी बोलून वातावरण थोडं हलकं केलं. तसे सगळे शांतपणे जेवण करू लागले. थोडीफार बोलचाल करून जेवण उरकून सगळे आपापल्या खोलीत गेले. फक्त नीलू, माई आणि खुशी थांबून सगळी आवराआवर करत होत्या. माई, माझं काही चुकलं का? काम करणाऱ्या माईला हळूच आवाज देऊन खुशीने विचारले. नाही ग, असा अजिबात विचार नको करू. तुझं काही नाही चुकलं. उलट मला टेन्शन आलं होतं. इंद्राला बघू की अक्कांना, कोणाला काय बोलावं पटकन सुचलंच नाही बघ.
पण इंद्राने सगळं नीट सावरलं. पण तू कोणता गैरसमज नको करून घेऊस हां. नाही माई, मगाशी थोडी भीती वाटली ते पण अचानक गोपूदादा आणि रंजका पण शांतच होत्या म्हणून थोडं टेन्शन येत होतं. खुशी मान खाली घालून बोलत होती. काही हरकत नाही ग, नको एवढा विचार करूस. जा जाऊन झोप जा. मी पण जाते. झालंच आहे इथलं सगळं. तुला एकटीला येईल ना झोप, की मी येऊ सोबतीला? नवीन जागा आहे ना म्हणून विचारते. नको माई, तुम्ही करा आराम, मी झोपेल. खुशी म्हणाली तशा दोघी आपापल्या रूमकडे निघाल्या. हॅलो शेखर, काय झालंय कामाचं? झालं काम करण भाऊ, घेतलंय त्याला ताब्यात आणि योग्य ठिकाणी पोहोचवलं पण. लय निब्बर आहे बघा तो, केलंय पण सरळ त्याला. आता पोपटासारखा आपण शिकवलेली पट्टी बोलल तो. गुड, काम झालं ते एक बरं झालं. आता उद्या दाखवतो त्या महेंद्रसिंगला गेम कसा खेळायचा असतो तो. शेखर, लक्ष ठेव तरीपण. काही वाटलं तर लगेच कळव आम्हाला. जी करण भाऊ, नका काळजी करू. ठेवतो phone. Good night. Good night Shekhar. Shekhar सोबत बोलून करण काही विचार करून स्टडी रूम मधून बाहेर पडला आणि कडे जाण्यासाठी निघाला. जिना चढून वर जाणार तशी गेस्ट रूमची लाईट चालू दिसली आणि अचानक मगाचचा प्रसंग आठवून तिचे ते अस्वस्थ डोळे समोर आले. घड्याळात पाहिलं आणि विचारातच जड पावलं त्यांनी आपल्या रूमकडे वळवली. आजच्या एका दिवसामध्ये खूपच उलथंपालथं घडून गेलं. सगळं काही अनपेक्षित आणि चकित करणारं होतं. जो तो आपापल्या रूममध्ये त्याच्याच विचारात निद्राधीन झाला. नेहमीप्रमाणे सकाळची सुंदर सुरुवात माईच्या गोड आवाजाने झाली होती. देवघरात अक्का पूजा करत होत्या तर माई चंदन उगाळून गाणं गात होत्या. दोघींचा नेहमीचा दिनक्रम होता तो. दादा वाक करून आलेले माईनी पाहिलं तशा त्या नमस्कार करून, आहा, अजूनही काय सुंदर आवाज आहे सुनीता तुझा. दिवस प्रसन्न होऊन जातो एकदम. तुझ्यामुळे आम्ही एवढे चिरतरुण आहोत अजून. दादा माईने आणलेला चहाचा कप हातात घेत म्हणाले, झाली का तुमची दिवसाची सुरुवात? आजोबा झालात, सून आलीये आता तुम्हाला, लक्षात असू द्या. माई हसतच म्हणाल्या, प्रेमाचा आणि वयाचा काय संबंध? आम्ही कितीही म्हातारे झालो तरी तुमच्यावर असाच प्रेम करू. दादा हसतच चहाचा अर्धा कप माईंना देत म्हणाले, काहीतरी बाई तुमचं. माई कप घेऊन लाजून आत निघून गेल्या. नुकतीच अंघोळ करून बाहेर आलेल्या खुशीने माई आणि दादांना असं पाहिलं.
तर खूप कौतुक वाटलं तिला दोघांचं. हसतच तीही किचनमध्ये निघाली. गुड मॉर्निंग माई. गुड मॉर्निंग नीलूताई. आता आत येत खुशीने हसतच दोघींना पाहिलं. Good morning. आलीस तू? लवकर उठलीस? झोप लागली की नाही रात्री? माईने हसतच विचारलं. नाही लागली माई, ते नवीन जागा आहे ना तर, खुशी शांतपणे म्हणाली. घरची आठवण येत होती ना? माईने तिच्या मनातलं ओळखलं तसे तिचे डोळे काठोकाठ भरले. बरं चल, आज तुझा पहिला दिवस आहे ना, सगळ्यात पहिलं कल्याणी आणि कृष्णाची पूजा कर. घरच्या लक्ष्मीचा मान असतो तो. आणि नंतर प्रसादासाठी काही गोड बनवू तुझ्या हातून. माईने विषय बदलत तिचं मन वळवलं. कोण कल्याणी आणि कृष्णा? तिने कपाळावर आट्या पाडत विचारलं. तशा माई हसल्या. अगं बाई, ते राहिलंच की, त्या दोघी माझ्या माहेरच्या जीवाभावाच्या मैत्रिणी आहेत. चल दाखवते तुला. नीलू, जा ग देवघरातून आरतीचं ताट घेऊन ये, तोपर्यंत मी हिची ओळख करून देते. म्हणत माई किचनच्या साईडच्या पॅसेजमधून वाट काढत मागे परसाकडे निघाल्या. खुशी पण काही न कळून त्यांच्या मागे निघाली. खुशी त्यांच्यासोबत मागे आली आणि समोरचा नजारा पाहून गारच पडली. समोरून पाहिलेला रॉयल असा तो बंगला आता मागच्या बाजूने पाहिला तर एकदम गावाकडच्या घरासारखा वाटत होता. दरवाजातून दिसणारी मोठी परसबाग, त्याच्या साईडला तुडुंब पाण्याने भरलेला चौकोनी हौद, मागे दूरपर्यंत नजर जाईल तितका मोठा हिरवागार असा शेतमाळा, शेताच्या बांधावर दुमजली एका जुना वाडा. तिथून नजर हळूहळू साईडला वळली तर उजव्या हाताला गाईचा गोठा होता. एकदम स्वच्छ आणि नीटनेटकेपणा. तिथे एका साईडला हिरव्यागार पेंढ्यांचा भारा रचून ठेवला होता. माई एका काळ्याभूर दिसणाऱ्या गाईला गोंजरत उभ्या तिच्याशी गप्पा करत होत्या. तिच्या साईडला अजून एक चॉकलेटी रंगाची गाय खाली बसून आपल्या पांढऱ्या शुभ्र वासराला चाटत होती. ही आहे माझी कल्याणी. अगं ये ना इथे, तुझी ओळख करून देते. माईने आवाज दिला तशी ती जरा घाबरतच निघाली. अगं काही नाही करत ते. ही बघ, ही माझी कल्याणी. माझ्यासोबत हुंड्यातच आली बघ ही. खूप जीव होता आम्हा दोघींचा एकमेकींवर. आणि ही कृष्णा हिची लेक. आणि ती पांढरी छोटी दिसते ना ती बर्फी या कृष्णाची लेक. हिचं नाव आपल्या आर्याने ठेवलंय बरं का. जन्मापासून खूप पांढरी शुभ्र आहे ना, दुधासारखी, म्हणून बर्फी. माई त्या छोट्याशा वासराला गोंजरत म्हणाल्या. खरंच अगदी बर्फीसारखं दिसत होतं ते छोटंसं वासरू. काळेभोर मोठे डोळे आणि पांढरे शुभ्र रंग बघितल्यावर कोणालाही मोह होईल. तिला गोंजरायचा न राहून तिनेही प्रेमाने त्याला डोक्यावर हात फिरवला.
तर खूपच छान वाटलं तिला. माई, किती सुंदर आहे ही सगळं आणि किती वेगळं. बंगल्याच्या समोरून पाहिलं तर कुणाला कळणार पण नाही मागे इतका छान परिसर आहे. हो, तुझ्या दादानी आणि मी दोघांनी मिळून सजवलं हे सगळं. तो बघ, तो समोर छोटा वाडा दिसतो ना, ते जुनं घर होतं आमचं. लग्न करून तिथेच आधी आले होते मी. मग संसार, मुलांचं लहानपण सगळं काही तिथेच गेलं. नंतर मग मुलांच्या आग्रहाखातीर दादांनी हा बंगला बांधला. पण खूप आठवणी आहेत त्या घरात, म्हणून मग अजून तसंच ठेवलंय. तिथे आता नीलू आणि त्याचं परिवार राहतं. नीलूचा नवरा नरेशजी, तो करतो सगळी देखभाल या मळ्याची. आपल्या घरात बरचसं भाजीपाला तिथूनच येतो आणि ह्या तिघींना पण तोच सांभाळतो. पण तरीही या दोघींना पहिला घास माझा हातूनच खायचा असतो, मगच तोंड लावतात, नाही तर दिवसभर रुसून बसतात बघ ह्या. माई खूप भरभरून बोलत होत्या आणि खुशी सगळं मन लावून ऐकत होती. अजून एक गंमत आहे हा तिथे. माई खुशीच्या मागे समोर एक छोट्या खोलीकडे इशारा करून म्हणाल्या. काय आहे? खुशीने उत्सुकतेने विचारलं. ती गंमत ना आपण करू, तेव्हाच बघ अजून मज्जा येईल तुला. माईने तिची उत्सुकता अजूनच ताणून ठेवली. घे माझे बाय, हायसर असा तुम्ही? मका वाटलंय मागल्या खोलीन गेले की काय? काय मग वहिनीनू, खैसर असा आमची कल्याणी आणि कृष्णा? आवडलं की नाही तुमका? हातात आरतीचं ताट घेऊन नीलू बडबडत आली. हो तर, खूप आवडली की, खुशी हसतच म्हणाली. हे घे, हिला ओवाळून पूजा करून तुझ्या हातून खायला घाल. माई खुशीच्या हातात आरतीचं ताट देत म्हणाल्या. कामधेनूसारखी लेकरूवाळी आहे बघ माझी कल्याणी. ही आल्यापासून घर अगदी दूध दह्यानी आणि अन्नधान्यानी भरून गेलंय बघ माझं. कधी म्हणून कशाची कमी पडली नाही. म्हणून घरच्या लक्ष्मीनी तिला पूजायचं असतं. माई तिला सगळं छान समजून सांगत होत्या आणि खुशीला सुद्धा सगळं वेगळं आणि छान वाटत होतं. तीही मनापासून सगळं करत होती. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर तुम्ही व्हिडिओला लाईक जरूर करा आणि कमेंट्स करू शकता. आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. ह्यानंतरचे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. धन्यवाद मंडळी.